इतका प्रचंड उत्साह नागरिकांमध्ये आहे. ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली. इथं आलेला प्रत्येक माणूस हा परिवर्तन करण्याच्या भूमिकेमध्ये आहे आणि प्रत्येकजण स्वतः उमेदवार असल्यासारखं त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये सहभागी झालेला आहे. आणि एकूणच शहरातल्या नागरिकांना, भोसरी विधानसभेतल्या नागरिकांना आमच्याकडनं, महाविकास आघाडीकडनं फार मोठ्या अपेक्षा आहे. पवार साहेबांवरती प्रचंड विश्वास या ठिकाणी नागरिकांचा आहे. पिंपरी चिंचवड शहरातल्या प्रत्येक नागरिकाला ही जाणीव आहे की पवार साहेबांनी खऱ्या अर्थाने हे शहर घडवलं आहे आणि नक्की येणाऱ्या 20 तारखेला त्या ठिकाणी ही सगळे नागरिक, सगळे मतदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या मागे उभे राहतील अशा प्रकारची मला खात्री या निमित्ताने वाटते. मी सर्वांना आव्हान आणि विनंती करेल की आपण ज्या विश्वासाने या ठिकाणी आता आलेला आहात आणि परिवर्तन करण्याचा आपण सगळ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे, तर येत्या काळामध्ये एक 5-7 दिवस राहिले तर सगळ्यांनी हाच उत्साह टिकून ठेवायचा आहे आणि प्रत्यक्ष मतदानामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यायचा आहे आणि प्रत्येकाने मतदानाचा अधिकार, लोकशाही जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार आपल्याला दिलेला आहे तो अधिकार आपण सगळ्यांनी बजवायचा आहे आणि चांगल्या विचारावर राहण्याची भूमिका जी लोकांनी घेतली ती निश्चितपणे स्वागतार्ह आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये या विभागाचा, या भोसरी मतदारसंघाचा, पिंपरी चिंचवड शहराचं जे पूर्वीचं वैभव होतं ते वैभव पुन्हा प्राप्त करून देणं आणि महाराष्ट्रातल्या या पिंपरी चिंचवड शहरातल्या भोसरी विधानसभेतल्या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका नक्की आम्ही या निमित्ताने करून दाखवू आणि असं प्रेम आणि असंच सहकार्य सर्व नागरिकांनी आमच्यावर ठेवावं अशा प्रकारची सर्वांकडनं मी अपेक्षा व्यक्त करतो. माझं नाव अजित दामोदर गव्हाणे. माझं नाव 1 नंबरला आहे. माझं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस हे आहे आणि मी सगळ्यांना विनंती करणार आहे की 1 नंबरच्या चिन्हासमोर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोरचं बटन आपण दाबायचं आहे. आणि जसं माझं नाव 1 नंबरला आहे तसं माझं काम पण 1 नंबर आहे आणि मी कधी 2 नंबर काम केलं नाही आणि कधी करणार नाही असा विश्वास या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो.